प्रशिक्षण हा कुठल्याही विषयाला परिपूर्ण करणारा आयाम असतो. तो शिक्षणात आहे, व्यवसायात आहे, अगदी राजकारणात सुद्धा आहे. Rambhau Mhalgi Prabodhini ही विविध क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना पूर्वीपेक्षा अधिक कार्यक्षम करण्याचा प्रयत्न करत असते. हे आधीपासून मला माहिती होतं, इथे आल्यावर मी प्रत्यक्ष पाहिलं. आत्ता वेगवेगळ्या संस्थांच्या मुख्याध्यापकांना एकत्रित करून त्यांच्या कामाची कार्यक्षमता कशी वाढेल याच्यासंबंधीचे अभ्यासवर्ग चालू आहेत. त्या मुख्याध्यापकांना येणाऱ्या सगळ्या अडचणी समजून घेऊन हाताशी उपलब्ध असलेल्या साधनांच्या मदतीने अधिकाधिक चांगले रिझल्ट्स कसे मिळवता येतील, आपल्या सहकाऱ्यांकडून अधिक चांगलं काम कसं करून घेता येईल आणि शाळेची गुणवत्ता अधिकाधिक कशी वाढवता येईल याच्यासंबंधी अतिशय उत्तम मार्गदर्शन आत्ताच्या अभ्यासवर्गात केलं गेलेलं आहे असं मला वाटतं.